मला त्याच्यामुळे त्यामुळे यांचा हा अलिबाग जिल्हा आहे अलिबाग अ मतदारसंघ आहे इथे अनेक वर्ष एक काळा नाग होता फिरत नागपंचमी अलिबाकरांनी त्यांना बरीच वर्ष दूध वाजलं परंतु अलिबागांना कळलं की याला काही पाजलं तरी हा बंथच करणार आहे त्याच्यामुळे त्याला चिखला दोरव मला वाटतं हे अलिबाग करून दाखवले आणि आता माझी सोन की तुझी सोन अशी भांडणं झाली आहेत मग बरोबर दही ह्यांच्या समोर दळवी साहेबासमोर उभा राहिलं त्याला कॅन्डिडेट सापडत नाहीये त्याच्यामुळे आता रडायला कुठेतरी थंड हवेच्या ठिकाणी परदेशात गेले असं मी ऐकलंय बरोबर असावं वगैरे त्याच्यामुळे आता कोणी उभं राहायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न पडलाय हे यश आहे महेंद्र दर्जेंच्या कामाच